नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, मॅथ्स सेमीच्या मुलांचा आणि परिसर अभ्यास या सर्व विषयांचा तास घेणार आहोत. आणि या तासाला आपण संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा दोन हजार पंचवीसच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षाच्या आहेत, आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारख्या इतर विषयांच्याही पेपर्स आपल्याला हवे असतील, इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. सर्वप्रथम आपण मराठी विषयाची प्रश्नपत्रिका पाहू. बघा आपल्या परीक्षेमध्ये काय काय विचारलेलं होतं. चाळीस गुणांचा आपला हा पेपर आहे. पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा. सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. आपण ही सर्व उत्तरं आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला पेपरला मदत होईल. क भाग, कोण कोणाला म्हणाले ते सांगा. त्यानंतर दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. कवितेच्या ओळी पूर्ण करा. वस्तूंची नावं लिहा. समानार्थी शब्द लिहा, विरुद्धार्थी शब्द लिहा. क्रियापद अधोरेखित करा. घोषवाक्य लिहा आणि निबंध लेखन. त्यानंतर पुढचा विषय आहे इंग्लिश. वन ऑर मेनी लिहायचे पाच गुणांसाठी. त्यानंतर ॲक्शन वर्ड लिहायचे चार पाच. पॅरेग्राफ कंप्लीट करायचा आहे. जोड्या लावायच्या आहेत. त्यानंतर रिलेटेड शब्द लिहा. सी भागामध्ये सेंटेन्स कंप्लीट करायचे आहे. Answer the following question number five. Rhyming word, food आयटम्सची नावं लिहायची आहेत. तिसरा विषय आहे आपला हिंदी. रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए, सही और गलत लिखिए, एक एक वाक्य में उत्तर लिखो. किसने किससे कहे, समानार्थी शब्द लिखो, विरुद्धार्थी शब्द लिखो, विरोधी लिंग के शब्द लिखो, वाक्य में प्रयोग कीजिए, चित्र को पहचानो और माँ की सहायता सहायता के लिए कामों की लिस्ट बनाओ. त्यानंतर शेवटचा प्रश्न पाचवा, निबंध लेखन, किसान और दूरदर्शन. विषय आपला गणित, संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र प्रश्नपत्रिका चाळीस गुणांची. सहा गुणांसाठी पहिला प्रश्न विचारला आहे, रिकाम्या जागा. त्यानंतर पाच गुणांसाठी जोड्या लावा विचारलेल्या आहेत, बघा त्या जोड्या. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला सहा गुणांसाठी तीन उदाहरणं सोडवायची आहेत अशा प्रकारे. त्यानंतर सोडवा. प्रश्न तिसरा, कोणतेही चार उदाहरणं सोडवायची आहेत आठ गुणांसाठी. बेरीज करा, वजाबाकी करा. त्यानंतर दोन लेखी उदाहरणं सोडवा पाच गुणांसाठी. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा. त्यानंतर सर्व सेमीच्या मुलांसाठी मॅथचा पेपर बघा असा असेल. Filling the blank, match the column, तीन उदाहरणं सोडवा. त्यानंतर शेवटचा विषय परिसर अभ्यास भाग एक आणि दोन, चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका. बघा ते सर्व प्रश्न. पहिला प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा चार गुणांसाठी.
त्यानंतर प्रश्न दुसरा, वर्गीकरण करा, चूक की बरोबर, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे लिहा, व्यसनांची नावे लिहा. प्रश्न चौथा असेल आपला परिसर दोन भागवर, पंधरा गुणांसाठी आहे. खालील प्रश्नांची उत्तरं लिहा. बघा ते सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी चालू वर्षाची शिक्ष द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला त्या नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.